सर्वांना नमस्कार. मास्टर विशाल सर या युट्यूब चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. खूप महत्त्वाचा विषय असणार आहे, कारण की गेले खूप काही दिवस झालं मुलांनी मेसेज केले होते की सर ग्राउंडला मुलांना मार्क कसे पडत आहेत प्लस लेखीला मार्क कसे घेत आहेत, एकंदरीत दोन्हीची पण लेवल सांगा आम्हाला की मुलांचं कशा पद्धतीनं आता मार्क घेण्याची पद्धत सुरू आहे किंवा एकंदरीत ह्या क्लायमेटला मुलांना कसे मार्क भेटत आहेत याच्यावरती एखादा व्हिडिओ बनवा किंवा याच्यावरती एखादं मार्गदर्शन करा. सो त्याच्यावरतीच आज मार्गदर्शन असणार आहे की मुलांना ग्राउंडला मार्क कसे पडत आहेत किंवा मैदानीला मार्क कसे पडत आहेत प्लस लेखीला मार्क कसे पडत आहेत किंवा ज्यांना मैदानीला मार्क कसे आहेत ते लेखीला कसे घेत आहेत आणि लेखीला कसे त्यांचे मैदानीचे कसे होते, अशा पद्धतीने सगळी इन्फॉर्मेशन या व्हिडिओमध्ये असणार आहे. लक्षात घ्या, या चॅनलवरती फक्त महत्त्वाचे महत्त्वाचे पॉईंटच घेतले जातात, टाइमपासचा विषय कुठल्या पद्धतीने येणार लक्षात ठेवायचं. चॅनलवर नवीन असाल तर एक विनंती करतोय सुरुवातीलाच, या प्रामाणिक चॅनलला आता सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून अशीच इन्फॉर्मेशन तुम्हाला डे बाय डे भेटत राहील. आज सकाळचा विषय जर तुम्ही बघितला असाल तर एकंदरीत रायगड जिल्हा पोलीस भरतीची अपडेट, टाइम टेबल, एक शेवटचं शेड्यूल मी पूर्णपणे विश्लेषण केलेलं आहे परिपत्रकाचं. त्याच पद्धतीनं सीपी मुंबईचं जे काही पोलीस कॉन्स्टेबल महिला जे चालू झालेलं ग्राउंड त्याची पण इन्फॉर्मेशन दिलेली आहे. आणि त्याच नंतर अतिशय महत्वाचं म्हणजे ज्या मुलांना लेखी प्लस ग्राउंडला 10 ते 12 मार्क दोन्हींचे मिळून जर वाढवायचे असतील तर कशा पद्धतीनं सकाळी 5 वाजल्यापासून ते रात्री 11 पर्यंत शेड्यूल पाहिजे याचा व्हिडिओ जर तुम्हाला पाहिजे असेल तर तो पोस्ट केलेला आहे. या व्हिडिओच्या शेवटी दोन्ही सुद्धा व्हिडिओ तुम्हाला दिसायला लागतील, तुम्ही जाऊन बघायचं आहे. ज्या मुलांना लेखी प्लस मैदानीला 8 ते 10 मार्क वाढवायचा आहे त्यांनी पुढच्या एक महिन्यामध्ये हेच करायचं आहे, दुसरं काहीही करू नका, तुम्हाला 100% रिझल्ट भेटणार, 100% रिझल्ट भेटणार. फायनल तुम्ही सांगायचं की सर येस तुम्ही सांगितलं होतं आणि त्या पद्धतीने नियोजन केलं आणि मला सक्सेस भेटलेली आहे. एक महिना दीड महिन्यात जर करून सक्सेस भेटत असेल तर विचार करा, ह्याच्यामध्ये जर जरा जर आळस केला तर 1 वर्ष 1.5 वर्ष तुम्ही पुढच्या भरतीला परत यायचं आहे झिरोतनं सुरुवात करून. त्यामुळे आत्ता तुम्ही निर्णय घ्यायचा आहे की सर मला आत्ता सुरुवात करायची आहे, काही पण करून तुम्ही जो सांगितलेला व्हिडिओ आहे त्या सगळ्या टाइम टू टाइम सगळं नोट डाऊन केलेलं आहे, त्या पद्धतीने मी टाइम टेबल फॉलो करत आहे आणि त्याचा बेनिफिट 100% मला झालेला आहे. हे 100% तुम्ही पुढच्या 7 दिवसामध्ये मला सांगायचं आहे. सो खूप महत्वाचं आहे. 19 जुलैपासून मुंबई पोलीसची भरती चालू झाली, त्याच्या आधी महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यांची भरती सुरू झालेली होती. शेवटच्या टप्प्यामध्ये फक्त मुंबई पोलीस चालू झालेलं होतं. मग महाराष्ट्राच्या पोलीस भरतीमध्ये एकंदरीत फिजिकलला मार्क मुले कसे घेत आहेत हे तुम्हाला मी सांगतोय. सुरुवातीला एकंदरीत क्लायमेट जर बघितलं तर पूर्ण पावसाळी क्लायमेट आहे. मुलांचं मार्क हे 50 मार्काचे होते, त्या मुलांना 44-46 पडत आहेत. ज्या मुलांचं मार्क 44-46 होते त्यांना 42-40 पडत आहेत. ज्या मुलांचं मार्क 40 होते ते 32, 36, 34 पर्यंत गेलेले आहेत. ज्यांचं 34, 36 होतं ते 30 वर आलेले आहेत आणि 30 वर असलेले 28, 26 वरती येऊन काटावरती पास झालेले आहेत. एवढं लक्षात ठेवायचं.
ही वस्तुस्थिती आहे ग्राउंडची. काही मुलांनी मला मेसेज पण केलेले आहेत की सर मार्क कमी पडलेले आहेत, यावेळी काय कळत नाही, काय विषय आहे. तर ह्याच्यामध्ये तुमची चुकी नाही आहे. जेवढी तुम्ही सराव केलाय तेवढे तुमचे होमग्राउंडला मार्क आहेत, त्याच्यापेक्षा ग्राउंडला 2 मार्क कमी भेटतातच, हे सगळ्यांनाच माहिती आहे. 2 मार्क कमी भेटतातच जेवढं तुमचं होम ग्राउंडचं आहे. कारण की त्याच्यामध्ये जे हे आहे, तुमचं जाताचं ट्रॅव्हलिंग आहे, तुमचं जेवण आहे, तुमची रेस्टचा विषय आहे, एकंदरीत ह्या ज्या 3-4 गोष्टी आहेत त्या इफेक्ट ह्या फिजिकलवरती करत असतात. तुमची प्रॉपर रेस्ट होणार नाही, तुम्हाला झोप भेटणार नाही, दगदग असणार, टेन्शन असणार मानसिक, त्यामुळे एक 2 मार्क तुम्ही मायनस पकडू शकताय. तुमच्या होम ग्राउंडला तुम्ही जर 48 मार्क पाडत असाल तर 46 मार्क 45 मार्क पकडू शकतोय आपण. पण प्लस हे क्लायमेट जे आहे ते सरकारनं ह्या चुकीच्या गोष्टी चुकीच्या वेळी सुरू केल्या आणि त्याचा इफेक्ट ह्या मुलांवरती झालेला दिसून येतोय. लक्षात घ्या, तुमच्या सोबत सुद्धा तुमच्या सारखीच मुलं आहेत, दुसरं कोणी नाहीये. सो ह्या मुलांचे जे मार्क आहेत ते अशाच पद्धतीनं पडत आहेत जे तुम्हाला पडणार आहेत. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे तुम्ही अगोदर घाबरून गेला आणि त्या ग्राउंडला गेला तर तुमचे परत 2 मार्क 4 मार्क जाण्याचे चान्सेस जास्त आहेत. कारण तुमचा कॉन्फिडन्स लो होणार आहे, कारण की ह्याला एवढं पडलं त्याला तेवढं पडलं असा विषय नाही आहे. त्याला तेवढं पडलं कारण तो 50 मार्काचा होता म्हणून तो 46 आलाय. तो अगोदरच 50 मार्काचा होता, तो 46 वरती आलाय. समजलं? तोच जर 46 वरती असता तर तो 42 वरती आला असता, कारण तो पण सेम क्लायमेटला सेम सिच्युएशन मध्ये जात आहे, सेम कंडिशनला तो काय करतोय, फिजिकल मारतोय. समजलं? त्यामुळे 46 पडणारे, 47 पडणारे, 42 पडणारे, 44 पडणारे क्वचित आहेत. म्हणजे 100% एक 10% मुलांना हे मार्क पडत आहेत. बाकी जे 60-70% मुलं आहेत ते 32 ते 34च्या रेंजमध्ये आहेत आणि त्याच्यापेक्षा राहिलेली जे काही 20-25% मुलं आहेत ती 26 ते 28 32च्या रेंजमध्ये आहेत. समजलं काय म्हणतोय? त्यामुळे तुम्ही ज्या सिच्युएशनमध्ये जाताय त्या सिच्युएशनमध्ये तीच मुलं मारत आहेत, तेवढंच ग्राउंड. त्यांना सुद्धा क्लायमेटचा त्रास होत आहे. पाय स्लिप होणं, पाय मोडणं, हात मोडणं, जीव जाणं. तुम्हाला माहिती आहे कळव्याला 5-5 मुलं ऍडमिट होते, त्यावेळी मी सुद्धा मुंबईला होतो. लक्षात घ्या, ही वस्तुस्थिती कुणी दाखवलेली नव्हती, पण याचं रिझन अशा पद्धतीने आहे की ते मानसिक त्रासामध्ये पण असतील, घाबरून गेल्यामुळे बीपी वर खाली झाला असणार आहे, 100% त्यांचं ते झालेलं असणार, लक्षात घ्यायचं. आणि क्लायमेटची भीती पूर्ण पोलीस भरती करणाऱ्या प्रत्येक विद्यार्थ्यांना घेतलेली होती, प्रत्येक विद्यार्थ्यांनी घेतली होती, कारण की प्रत्येकाचा विरोध झालेला होता की सर पावसाळ्यात पोलीस भरती नको, प्रत्येकाचं झालेलं होतं तोच व्ह्यू, थिंकिंग पण तेच झालेलं होतं. त्यामुळं जे काही फिजिकलचे मार्क आहेत जे तुम्ही घेताय तेच नॉर्मल सरासरी मार्क मुलं घेत आहेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे जो कट ऑफ आहे फिजिकलचा तो ओपनचा सोडून बाकी सगळे जर बघितलं तर कमी कमी लागत असायला दिसून येतो, किंबहुना ओपनचा पण काही काही ठिकाणी कमी आहे. जो कट ऑफ 44-46 लागायला पाहिजे तो 42 44 46च्या पुढे लागायला पाहिजे तो 42 44 पर्यंत लागत आहे ओपनचा. त्याच पद्धतीने ओबीसी असेल, EWS असेल, NT असेल, VJ असेल, SBC असेल, OBC असेल, EWS असेल, SCBC असेल, सगळेच्या सगळे कट ऑफ त्याच पद्धतीने लागत आहेत. त्याच पद्धतीनं SCBC आणि EWचा कट ऑफ हा वेगळ्या पद्धतीने का लागतोय की त्यावेळीची सुद्धा कंडिशन वेगळी होती, आचारसंहिता होती, निवडणुका होत्या. या पद्धतीनं मुलांना सर्टिफिकेट भेटले नाहीत आणि सर्टिफिकेट भेटले नसल्यामुळे ते फॉर्म भरू शकले नाहीत, शेवटच्या वेळी गोंधळ झाला. त्यामुळे EWS आणि SEBC ला अर्जांची संख्या कमी आली, अर्जांची संख्या कमी आली आणि त्यांना ते बेनिफिट भेटलं. आणि आता ऑलरेडी जे आहेत SEBC वाले काही टोकनवरती भरलेले आहेत फॉर्म, टोकनवरती फॉर्म भरले, ते अगोदर घाबरून गेलेत. कारण सरकार काय करते, 2-4 दिवसाला परत GR, परत GR change करून नवीन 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 काढा, नवीन नवीन काढा. आणि त्यांना आधीच 2-3 हजार रुपये देऊन काढलेले असतात वेगवेगळे डॉक्युमेंट. तुम्ही परत जर केला तर ह्या मुलांच्या आयुष्याच्या चिंध्या झाल्याशिवाय राहणार नाही. सो अशा कंडिशनमध्ये SEBC आणि EWS जे आहेत त्यांचं मार्कांचा कट ऑफ तो कमी का लागतोय? SC ST पेक्षा तर कट ऑफ कमी लागायला लागलाय. विचार करा, म्हणजे फर्स्ट टाइमच असं झालंय. याला रिझन तुम्हाला मग सांगितलं की डॉक्युमेंटची जी कमतरता किंवा दाखल्यांची जी कमतरता आहे त्याच्यामुळेच फक्त SEBC आणि EWSचा असा इफेक्ट व्हायला लागलाय. नाहीतर जर ते झालं नसतं तर त्याचा सुद्धा कट ऑफ 36-40च्या दरम्यान गेला असता, एवढं लक्षात ठेवायचं. हा झाला फिजिकलचा विषय. आता थेरॉटिकलचा विषय तुम्ही जर बघायला गेलं तर ज्या मुलांना 44, 46, 48, 50 मार्क आहेत फिजिकलला, त्या मुलांनी माझ्या अभ्यासानुसार 40, 50, 60 मार्क फक्त घेतलेत लेखीला. 40, 50, 60 मार्क लेखीला घेतलेत, लक्षात ठेवायचं. त्यामुळं जी मुलं 42, 44, 48, 50 मार्क आहेत फिजिकलला त्यांनी हवेत जाऊ नका म्हणून वारंवार सांगत होतो. तुम्हाला जर पडले असतील तर तुमचं ग्राउंड लेखी जर वीक असेल तर तुम्ही लेखीकडे लक्ष ठेवायला पाहिजे. कारण की ग्राउंड फिजिकलचं जरी असलं तर लेखी 100 मार्काचे आहे असं मी जवळजवळ 500 वेळा सांगितलं असेल मागे व्हिडिओमध्ये. प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगतोय कुणीही हवेत जाऊ नका. 50 मार्क तुम्हाला जर ग्राउंडला असतील तर तिकडं तुम्हाला कमीत कमी 90 तरी घ्यायला पाहिजेत, 80 तरी घ्यायला पाहिजेत जर तुम्हाला वर्दी पाहिजे असेल तर. काही मुलं हवेत गेलीत आणि परत मला ज्यावेळी लेखी झाली त्यावेळी सांगायला लागलेत. कालच मला विद्यार्थ्यांनी रत्नागिरीचा पेपर झाल्यानंतर मार्क सांगितले, सर मला 42 पडलेले, मला 44 पडलेले, पण मला लेखीला 50च पडले, मला 55च पडलेत. अरे एक्समॅनचा सुद्धा कटऑफला तुम्ही जाऊ शकत नाही, एक्समॅनच्या कटऑफला सुद्धा तुम्ही जाऊ शकत नाही. आमची तुमची सीट आहे ओपनची, तुम्ही 42 44 पाडला हवेत गेलेला होता, पण लेखीचा विषय टोटली वेगळा आहे, लक्षात ठेवायचं. पेपर अवघड का जातो? कारण पेपर पॅटर्नच माहीत नसतो मुलांना की कशा पद्धतीने पेपर सेट होतोय. ज्याला सेट होतोय, ज्याला माहिती आहे, मी त्याच्यावरती व्हिडिओ बनवलेला आहे की तुम्ही कशावरती भर द्या, कुठल्या टॉपिकवरती भर द्या. आज सकाळचा व्हिडिओ जो होता त्याच्यामध्ये सकाळी उठल्यापासून रात्री झोपेपर्यंत सगळं टाइम टेबल तुम्हाला दिलेलं होतं. तुम्ही त्या गोष्टीकडे दुर्लक्ष केला तर परत एकदा तुम्हाला वेटिंगला राहावं लागणार, परत एकदा तुम्हाला परत यायला लागणार झिरोतून सुरुवात करून फिजिकलला. समजलं? सो दुर्लक्ष कोणी करू नका. फिजिकलचं मार्क जे आहेत ते सरासरी आहेत, पण लेखीचे मार्क हे त्याच्यामध्ये तफावत आढळत आहे. मुलांना 40, 45, 46, 60 आणि जे मुलं ग्राउंडला कमी होती आणि कटऑफला बसलेली आहेत पण त्यांचे लेखी 90 आहे, ते मुलं ओव्हरऑलला सगळ्यात पुढे आहेत, ओव्हरऑलला सगळ्यात पुढे आहेत कटऑफला.
कारण की तो टॉपला जायला लागलाय, कारण त्यांना माहीत झालंय ग्राउंड 50 मार्कात जरी असलं तरी लेखी 100 मार्काचे. हे ज्याला गणित कळाली तोच फक्त या पोलीस भरतीमध्ये सेट होणार. ह्याच्या पुढे सुद्धा हे गणित लक्षात ठेवायचं कायमस्वरूपी. त्यामुळे जी मुलांमध्ये भीती आहे की सर कशा अवस्था चालू आहे फिजिकलची, ती एकंदरीत मी तुम्हाला सांगितलेली आहे की दोन्हीचा सुद्धा विषय वेगवेगळा आहे. ग्राउंडचा विषय ह्या सरासरी जरी असला तरी लेखीचा विषय हा वेगळा आहे. ग्राउंडला तुम्ही 1600 मीटर कसं मारताय, 100 मीटर कसं मारताय, शॉर्टपुट कसा थ्रो करताय हे दिसून येते, हे दिसून येते. पण लेखीला तुम्ही किती मार्क मिळालाय हे चार भिंतीच्या आतमध्ये असते, लक्षात ठेवा. त्यामुळे कळत नाही की लेखीला कोणाला किती मार्क पडतील, कोणाला किती मार्क पडतील हे कळत नाही आणि कोण किती खोलात आहे जोपर्यंत लेखीचा निकाल लागत नाही तोपर्यंत कळत नाही. ज्यावेळी ज्या मुलग्याला 32 पडून तो कटऑफमध्ये बसलेला असते ते 90, 95, 97 सुद्धा पाडलेली मुलं आहेत लेखीला. अशा मुलांना कटऑफ किती जाईल बघा, 32 आणि 90 जरी पकडला तर जवळजवळ 122 मार्क पडले त्याला दोन्ही ओव्हरऑल मिळून, समजलं. सो ही गणित ज्या मुलांना कळाली ती मुलं अजून पण सेफ आहेत, लक्षात ठेवायचं, त्यांची वर्दी फिक्स आहे. त्यामुळे हा व्हिडिओ खूप महत्त्वाचा आहे, लक्षात ठेवायचं, कारण की ज्या मुलांना कळालं गणित फिजिकलचं आणि लेखीचं ती मुलं अजिबात थांबत नाहीत, समजलं. त्यामुळे काही मुलांचा न्यूनगंड आहे की मला 50 मार्क पडले आणि मला 48 पडले, मला 46 पडले, मला सिलेक्शन होतंय, काही गरज नाही, ते तुझ्या घरात, तसं नसतो विषय. कारण की इकडं तुझ्या दुपटीनं लेखी आहे. तुला जर 60 मार्क जर पडले, 60 प्लस 50 110 झाले, समजलं. आणि काही मुलांना 40 पडले आणि तिकडे 90 पडले तर 130 मार्क झाले, तुझ्या पुढे गेले ते 10 मार्कानं, तुझ्या पुढे 10 मार्कानं गेले ते, समजलं. सो हा विषय टोटली वेगळा आहे. त्यामुळे अभ्यास करत असताना टेक्निकली अभ्यास करा. पेपरचा अभ्यास करत असताना पहिला पेपर पॅटर्न बघा. अजून पण सांगतोय मी, 2-3 वेळा पण बोललो मगापासून की पेपर पॅटर्न बघा, त्या पद्धतीने तुम्ही अभ्यास करा, त्याच पद्धतीने तुम्ही अभ्यास करायचा आहे, लक्षात ठेवायचा. आणि ज्यांना 48 पडले त्यांना लेखी जरी अवघड जात असेल तर टेक्निकली आणि थेरॉटिकली किंवा बाकी ज्या ट्रिक्स टाईप ज्या स्टडी मटेरियल आहेत ते फॉलो करा, जेणेकरून तुम्हाला कळेल. पण हे कधी कळणार, ज्यावेळी तुम्हाला पॅटर्न कळेल किंवा कशावरती किती प्रश्न आलेले आहेत आणि त्याच्यावरती कोणत्या टाईपचे प्रश्न आलेत आणि आपल्याला त्याला सोडवायला कसं पाहिजे ट्रिकी, हे ज्याला कळालं तोच फक्त मार्ग घेणार, नसेल तर मार्ग घेणार नाहीत, लक्षात ठेवायचं. त्यामुळे तुमच्यामध्ये जे न्यूनगंड तयार झाले आहेत फिजिकलच्या मुलांच्या बाबतीत, आणि लेखीची मुलं अजिबात घाबरत नाहीत, त्यांना माहीत आहे, कारण की ग्राउंड जो मारतोय त्यांचा लेखी वीक असतोय. क्वचितच एक 2-4% जर पकडली तर त्यांचं लेखी पण चांगलं असते, ग्राउंड पण चांगलं असतोय, तो आउट ऑफमध्ये जातोच जातो दोन्हीला पण, त्याचं टेन्शनच नाही. पण जो जास्त संख्या असलेली जिथं स्ट्रेंथ आहे त्या मुलांचा एक न्यूनगंड झालेला आहे, लक्षात ठेवायचं. ज्यांना फिजिकल चांगलं पडते ते म्हणते मला काही गरज नाही, मी निवांत आहे, माझं सिलेक्शन होणार. ज्यावेळी ते लेखीतलं त्याला 40 पडतात त्यावेळी डोक्याचे भोवया उंचावतात, कळतच नाही किंवा असं कसं काय झालं, सोपं जात होतं मला. नंतर रिझन देतो ते, काय आलं चालू घडामोडी वेगळ्याच पद्धतीने आल्या, गणित वेगळ्याच पद्धतीने आले. अरे तुला माहीतच नाही पॅटर्न कसा येणार, तू विचारच केला नव्हतास, त्याच पद्धतीने येणार जो तू केलायस.
समजलं? सो हा विषय टोटली वेगळा आहे. आज सकाळी महत्त्वाचा व्हिडिओ तुम्हाला दिलेला होता. सकाळी 5 पासून रात्री 11 पर्यंत शेड्यूल कसं पाहिजे त्याचं नियोजन, आणि त्याच्या आधीचा एक व्हिडिओ आहे जो परत एकदा मी टाकेन की लेखीसाठी कोणते टॉपिक्स करायचे महत्त्वाचे आणि कशा पद्धतीने करायचे हे पण तुम्हाला मी सांगितलेलं आहे. तो पण व्हिडिओ मी परत एकदा तुम्हाला टेलिग्रामवरती टाकून देईन. एकदम महत्त्वाची सूचना आहे. त्या मुलांमध्ये एक प्रश्न विचारत होते सारखे सारखे की सर मुलांना सरासरी मार्क कसे भेटत आहेत, सगळ्यात जास्त भेटत आहेत की मॉडरेट आहेत की इझी आहेत, अशा पद्धतीनं. तर सगळ्यात जास्त बघायला गेलं तर मॉडरेट आहेत, सगळ्यात जास्त बघायला तर मॉडरेट आहेत. आणि जेवढे हार्ड म्हणजे जेवढं जास्त मार्क पडले तेवढेच कमी मार्क असणार, तेवढ्यांची संख्या कमी आहे. म्हणजे जेवढं 5-10% मुलं जास्त पडायला आणि 5-10% मुलं कमी पडतात आणि जे मॉडरेट आहेत त्यांची संख्या आहे 80%च्या दरम्यान. अशा पद्धतीने 32, 34, 36, 40, 40च्या पुढे 10% मुलं लयले तर, नाहीतर नाही. त्यामुळे कुणी घाबरून जाऊ नका. लेखी ह्याला कमी पडले, ग्राउंडला कमी पडले म्हणून तिथंच होप सोडतात. होप सोडू नका, लेखी दुप्पट आहे, तिथं मार्क मिळवण्याचा प्रयत्न करायचा आहे. त्याच पद्धतीने काही मुलीचे प्रश्न असे होते, मुलांचे प्रश्न की माझ्या ह्या जिल्ह्यामध्ये मला हाईट मधून काढले सर, मी जाऊ का, असा पण प्रश्न होता. त्या मुला मुलींना सूचना देतोय, तुमच्याकडे जर अजून सुद्धा एक महिना असेल तर एक महिन्यामध्ये सुद्धा जे काही तुमची सेंटीमीटरमध्ये हाईट कमी आहे ते हाईट सुद्धा तुम्ही वाढवू शकताय. त्याला स्पेशल वर्कआउट आहे ते सुद्धा करून तुम्ही हाईट वाढवू शकताय. त्यामुळे तुम्ही इथंच हारताय. ढीगभर मला मेसेज करलात मुलं, एवढे एवढे मेसेज आले की ते मला वाचताना 2 मिनिटं चाललेत. त्यामुळे तुम्ही इथंच हारलाय की सर मी त्या ग्राउंडला जाऊ का नको, मला रायगडमधून बाहेर काढलं, मी मुंबईला गेल्यानंतर मला बाहेर काढतील का, डिस्क्वालिफाय करतील का, वगैरे वगैरे. तुम्ही घरात बसून जर तीर मारत असाल तर तुम्हाला त्या वर्दीची किंमत नसणार, लक्षात ठेवायचं. तुम्ही जाऊन धडकून या, काढू देत बाहेर, काही फरक पडत नाही. पण एक महिना 15-20 दिवस असेल तर स्पेसिफिक वर्कआउट आहे हाईट वाढायसाठी, त्याच्यावर तुम्ही जर फोकस केला तर 100% हाईट वाढणार. काही मुलींचे असे मॅसेज होते की सर मी 50 पैकी 50 आहे आउट ऑफ, लेखी पण माझी 90+ आहे, पण मला हाईटमधनं बाहेर काढलं रायगडला, मी काय करू? अशा मुलांसाठी सुद्धा एक व्हिडिओ येणार आहे नंतर, तुम्ही बघून घ्यायचा आहे. पण खूप महत्त्वाचा विषय होता की मुलांचे प्रश्न होते की मुलांना मार्क कसे पडत आहेत लेखीला प्लस फिजिकलला, ह्या दोन्हीचं सुद्धा विश्लेषण सर द्या. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे विश्लेषण मी दिलेलं आहे. जर व्हिडिओ आवडला असेल तर एक विनंती करतोय, चॅनलला सबस्क्राईब केल्याशिवाय विसरू नका. त्याच पद्धतीनं हा व्हिडिओ सर्वत्र शेअर पण करा आणि या व्हिडिओला मॅक्झिमम लाईक करण्याचा प्रयत्न करा. टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेले आहे, तिथं जाऊन तुम्ही टेलिग्राम चॅनल जॉईन करायचे. सर्वात शेवटी तुम्हाला शुभेच्छा देऊन मी इथंच थांबतोय. धन्यवाद.